येथील शेतकरी दत्ता सूर्यकांत यादव यांनी बाबुरावजी गुळवे यांच्याकडून सर्वे नंबर 47/7 या सर्वेमधील जमीन खरेदी केली, परंतु तेही पोट खराब क्षेत्रामध्ये टाकून दिलेले असल्यामुळे तेही तहसील प्रशासनाकडे चक्र मारून बेजार झाले आणि शासन दरबारी त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्यामुळे शेवटी शेवटी त्यांनीही आत्महत्याग्रस्ताकडे पाय वळवलेले असल्यामुळे तोही शेतकरी शासनाच्या माध्यमातून आत्महत्या घेऊ शकतो. तरी हे क्षेत्र माझ्या मालकीचं करण्यात यावे, तेही शासन हे पत्रकाराच्या माध्यमातून शासनाला विनंती करतात. तरी आपण त्यांना विचारू, आपण किती दिवसापासून इसवी सन 1995 ला ही जमीन कायद्याने खरेदी केलेली, परंतु पोटखराबमध्ये टाकलेले असल्यामुळे कोणत्याही शासनाचा आपल्याला लाभ मिळत नाही. त्यामुळे आपले हात पोटावर आणि रोजंदारी केली तरच आपली चूल पेटते. तरी माझे क्षेत्र मला मालकीचे करून देण्यात यावे अशी मागणी आपण धारूर प्रशासन तहसील यांना किती दिवसापासून करतात?
मी दत्ता सूर्यकांत यादव, ही माझ्या वडिलांनी 1995ला जमिनी खरेदी खत केलेली आहे. तरी हे मध्यंतरी पोटखराबामध्ये जमीन टाकली आहे. आम्ही घेता वेळेस पोटखराबमध्ये काही हिचा संबंध नव्हता, बागायती जमीन आहे. बागायती जमीन असून ही मध्यंतरी पोटखराबा कशामुळे टाकली हे आम्हाला कळत नाही. आम्ही तहसीलला भूमी अभिलेखला ह्या चक्रमावर मरून परेशान आहे. आणि जर आमची जरी कायदेशीर जर जमीन नाही झाली, रोड टच जमीन असताना सुद्धा जर नाही झाली, ती पोटखराबा जर काढून नाही दिला तर आम्ही आत्महत्या करू. ह्या शेतामध्ये आत्महत्या जर केली तर ह्याला जबाबदार तहसील कार्यालय, तलाठी साहेब हे जबाबदार राहतील.
अहो तहसीलदार साहेब, या शेतकऱ्यांनी पैसे देऊन जमीन कायद्याने केलेले असल्यामुळे त्यांनी काही कवड्या दिलेल्या नाही, तरी त्यांनी रीतसर पोट खराब हे उडून त्यांची मालकी हक्क करण्यात यावी अशी मागणी या जमिनीचे मालक दत्ता सूर्यकांत यादव लाईव्ह दिवेकरच्या माध्यमातून तहसीलदार धारूर गिरदावर तलाठी यांना देत आहे. आणि यांच्या जर जीवाचे काय बरे वाईट झाले तर याचे कुटुंब भयभीत झालेले असून आमच्या जर माणसाने आत्महत्या केले तर याची सर्व जबाबदारी धारूर प्रशासन आणि महसूल विभाग यांच्यावर राहील अशी प्रकार लाईव्ह दिवेकरला माहिती देताना दत्ता सूर्यकांत यादव लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.